अष्टविनायकातील पहिला गणपती मोरेश्वरमोरगाव, पुणे जिल्हा. खूप वर्षांपूर्वी सिंधुरासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. तो शूर, बुद्धिमान पण अहंकारी व लोभी होता. त्याला अमरत्वाची व अपार शक्तीची तीव्र इच्छा होती. त्यामुळे त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं. मग ब्रह्मदेवाने त्याला वरदान मागायला सांगितलं. मग सिंधुरासूर म्हणाला, मला असे वरदान द्या की कोणताही देव, दानव आणि माणूस मला मारू शकणार नाही. ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिले व वरदान मिळताच सिंधुरासुराने सगळीकडे अराजकता माजवली. मग सर्व देव गणपतीकडे गेले आणि म्हणाले, हे गणपती, तूच आमचं रक्षण कर. सिंधुरासुराकडे वेगळ्या प्रकारची शक्ती आहे, त्याला तूच नष्ट करू शकतो. त्यानंतर गणपती मोरावर आरूढ होऊन सिंधुरासुराशी युद्ध केलं व आपल्या पराक्रमाने व बुद्धीने सिंधुरासुराचा वध केला व सर्व देवांनी आणि ऋषींनी गणपतीचे आभार मानले आणि त्या ठिकाणी गणपतीचे मोरेश्वर या नावाने पूजन सुरू केले. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की चुकीच्या गोष्टींसाठी मिळालेलं वरदान आपल्याला नाशाच्या मार्गावर नेतं. अष्टविनायकातील दुसरा गणपती सिद्धिविनायकसिद्धटेक, पुणे जिल्हा. ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हा मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस उत्पन्न झाले. पण हे दोन राक्षस इतके अहंकारी व बलवान होते की त्यांनी ब्रह्मदेवांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग ब्रह्मदेव विष्णूकडे मदतीसाठी गेले आणि भगवान विष्णूंनी मधु आणि कैटभ यांच्याशी युद्ध केलं, पण ते त्यात असफल झाले. मग भगवान विष्णू शंकराकडे गेले व म्हणाले, हे महादेव, मी संपूर्ण शक्ती लावली तरीही मधु आणि कैटभ नष्ट होत नाहीत, कृपया मार्गदर्शन करावं. महादेव म्हणाले, हे विष्णू, कोणतेही कार्य सुरू करताना श्री गणेशाची प्रथम पूजा केली पाहिजे. तुम्ही त्यांची उपासना करा. व श्री विष्णूंनी सिद्धटेक येथे गणपतीची तपश्चर्या केली. गणपती प्रसन्न होऊन त्यांना म्हणाले, आता तुम्ही मधु व कैटभ राक्षसाचा नाश कराल. व गणपतीच्या वरदानामुळे श्री विष्णूंनी दोन्ही राक्षसांचा वध केला. ज्या सिद्धटेक ठिकाणी गणपती प्रसन्न झाले त्याला सिद्धिविनायक गणपती म्हणून पूजले जाते. या कथेतून शिकवण मिळते की योग्य मार्गदर्शनाने आपण संकटावर मात करू शकतो. अष्टविनायकातील तिसरा गणपती बल्लाळेश्वरपाली, रायगड जिल्हा. अनेक वर्षांपूर्वी पाली गावात बल्लाळ नावाचा एक लहान मुलगा राहत होता. तो गणपतीचा मोठा भक्त होता. तो एका मोठ्या दगडाला गणपती मानून दररोज त्याची पूजा करीत असे. त्याने या पूजेमध्ये आपल्या सर्व मित्रांना सामावून घेतले व सर्व मुले गणेशाच्या भक्तीत इतकी मग्न व्हायची की त्यांना कसलेच भान राहत नसे. एके दिवशी बल्लाळच्या मित्रांच्या आई-वडिलांनी बल्लाळचे वडील कल्याण आणि आई इंदुमती यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर बल्लाळच्या वडिलांनी त्याला मारले व झाडाला बांधून ठेवले, पण तरीही बल्लाळने गणपतीची आराधना सुरू ठेवली. मग गणपती प्रसन्न झाले व बल्लाळला म्हणाले, हे बल्लाळ, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुझं नाव मी अजरामर करीन व तू ज्या दगडाची गणपती म्हणून आजवर पूजा केली ते स्थान बल्लाळेश्वर म्हणून प्रसिद्ध होईल. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की भक्तीचं मूळ हे मूर्तीमध्ये नसून आपल्या भावनेत असतं.
अष्टविनायकातील चौथा गणपती वरदविनायक, महाड, रायगड जिल्हा. फार प्राचीन काळी भीम नावाच्या राजाला पुत्रप्राप्ती होत नव्हती. मग त्यांना विश्वामित्र ऋषींनी एकाक्षर मंत्र दिला व त्यांनी त्या मंत्राचा जप आपल्या राणी समवेत अरण्यात जाऊन केला. त्या मंत्रजपामुळे गणपती प्रसन्न झाले व त्यांनी पुत्रप्राप्तीचं वरदान दिलं व त्यांना रुक्मांगद नावाचा पुत्र झाला. रुक्मांगद एकदा वाचकन्वी ऋषींच्या आश्रमात गेला. ऋषींच्या पत्नी मुकुंदा रुक्मांगदावर मोहित झाली व रुक्मांगदाने तिला नकार दिला. त्यामुळे तिने त्याला कुष्ठरोगाचा शाप दिला व त्यानंतर रुक्मांगदाने गणपतीची आराधना करून रोगमुक्ती मिळवली. मुकुंदेला नंतर इंद्रापासून पुत्र झाला, तोच गृत्समद ऋषी, ज्यांनी पुढे तप करून गणपतींना विनंती केली की तू या वनात राहून भक्तांची मनोकामना पूर्ण कर. गणपतींनी ते मान्य केलं आणि त्या वनात म्हणजेच आजचं महाड येथे वास्तव्य केलं. म्हणूनच या गणपतीला वरदविनायक, वरदान देणारा गणपती म्हणतात. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की श्रद्धेनं केलेली भक्ती वरदान देते, तर मोह व चुकीच्या वर्तनातून दुःख व अपयश जन्म घेतं. अष्टविनायकातील पाचवा गणपती चिंतामणी, थेऊर, पुणे जिल्हा. सृष्टी निर्माण करताना ब्रह्मदेवांचे चित्त अस्थिर झाले. चित्त स्थिर करण्यासाठी ते पुण्याजवळच्या वनप्रदेशात गणपतीची आराधना करू लागले. त्यामुळे गणपती त्यांच्यावर प्रसन्न झाले व म्हणाले, या ठिकाणी येणाऱ्या भक्तांचे चित्त मीही दूर करीन. याच कारणामुळे त्या गावाचे नाव स्थैर्य या शब्दावरून थेऊर असे पडले, अशी लोकपरंपरेतील श्रद्धा आहे. याच ठिकाणी राजा अभिजित आणि राणी गुणवती यांचा गुण नावाचा तेजस्वी व अहंकारी पुत्र राहत होता. त्याने कपिल मुनींच्या आश्रमातील चिंतामणी हे अमूल्य रत्न चोरी केले, जे इच्छा पूर्ण करणारं व चिंता दूर करणारं मानलं जात होतं. कपिल मुनींना हे कळल्यावर ते गणपतीला शरण गेले. गणपतीने गुणाचा सामना केला, पण तो परावृत्त न झाल्यामुळे त्याचा वध केला व चिंतामणी रत्न कपिल मुनींना परत दिलं. परंतु कपिल मुनीने ते रत्न गणपतीला अर्पण केलं व त्यांच्या गळ्यात घातलं. तेव्हापासून येथे चिंतामणी म्हणून पूजा केली जाते. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की चोरीसारख्या चुकीच्या कृत्यांमुळे नाश निश्चित असतो, पण खरी भक्ती आपल्या मनातील चिंता दूर करून ईश्वरी कृपा प्राप्त होते. अष्टविनायकातील सहावा गणपती गिरिजात्मज, लेण्याद्री, पुणे जिल्हा. खूप प्राचीन काळी संपूर्ण विश्वात अन्याय व अधर्म वाढत चालला होता. तेव्हा सर्व देवांनी माता पार्वतीकडे विनंती केली की तू असा एक पुत्र जन्मास घाल जो संपूर्ण त्रैलोक्याचे रक्षण करेल. मग माता पार्वतीने लेण्याद्री पर्वतावर घोर तपश्चर्या सुरू केली व अखेर तिचं तप भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी फळाला आलं. त्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगावरच्या मळापासून एक सुंदर मूर्ती तयार केली. त्यात गणेशाने स्वतः प्रवेश केला. तेव्हा त्या मूर्तीमधून सहा हात आणि तीन डोळ्यांचा तेजस्वी बालक प्रकट झाला. हा बालक म्हणजेच गिरिजात्मज गणपती, गिरिजाचा आत्मज म्हणजेच पार्वतीचा पुत्र. या अवतारात गणपतीने अनेक दैत्यांचा संहार केला. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की मातृत्व आणि भक्तीची शक्ती एवढी महान असते की ती स्वतः देवाला प्रकट होण्यास भाग पाडते.
अष्टविनायकातील सातवा गणपती विघ्नेश्वर ओझर, पुणे जिल्हा. प्राचीन काळी हेमवती नगरीचे राजा अभिनंदन यांना इंद्रपदाची महत्वाकांक्षा झाली व इंद्रपद मिळवण्यासाठी त्यांनी यज्ञ करण्याचे ठरवले. यज्ञात सर्व देवदेवतांसाठी योग्य ती आहुती दिली जाणार होती, परंतु इंद्राला आहुती न दिल्याने ते रागावले व त्यांनी विघ्नासूर नावाचा दैत्य पृथ्वीवर पाठवला. विघ्नासुराने सर्व शुभकार्यात अडथळे आणायला सुरुवात केली. त्याच्या भीतीने देव घाबरले व त्यांनी गणपतीकडे मदतीसाठी विनंती केली. त्यावेळी गणपती पराशर ऋषींच्या आश्रमात पार्श्व नावाने वास्तव्य करत होते. आईवडिलांची परवानगी घेऊन गणपतीने विघ्नासुराशी युद्ध करून त्याला पराजित केलं. विघ्नासूर गणपतींना शरण आला व त्याने अभय मागितले. मग गणपतीने त्याला जीवदान दिले व म्हणाले, माझे भक्त जेथे माझी पूजा अर्चा स्मरण करत असतील तेथे तू असता कामा नये. विघ्नासुराने ते कबूल केलं व गणपतीला विनंती केली की तुझ्या नावापुढं माझं नाव असावं. गणपतीने ते स्वीकारलं व तेव्हापासून तो गणपती विघ्नेश्वर म्हणून प्रसिद्ध झाला. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की सर्वांशी सन्मानाने वागलं तर आपलं शुभकार्य पार पडतं व विघ्न दूर होतं. अष्टविनायकातील आठवा गणपती महागणपती रांजणगाव, पुणे जिल्हा. एकदा त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने गणपतीची कठोर आराधना केली व त्याने भगवान शंकरच त्याचा वध करू शकतील असे वरदान मिळवले. पण त्यानंतर त्रिपुरासूर गर्विष्ठ झाला. त्याने आपले दोन सेनापती भीमकाय आणि वज्रदंत यांच्या मदतीने पृथ्वीवर अराजकता माजवली व देवांनाही त्रास द्यायला सुरुवात केली. मग सर्व देव हिमालयात गेले. नंतर भगवान शंकर एका ब्राह्मणाच्या रूपात त्रिपुरासुराकडे गेले व त्यांनी सांगितले की माझ्याकडे चौसष्ट कला आहेत, त्या तुला दाखवायच्या आहेत. त्या ब्राह्मणाने त्रिपुरासुरासाठी तीन विमाने बनवली की त्यातून तो कुठेही जाऊ शकत होता. पण एक अट होती, जर शंकराने बाण मारला तर त्रिपुरासुराचा नाश होईल. त्रिपुरासूर खुश होऊन त्याने दहा गावे इनाम म्हणून दिली. नंतर भगवान शंकर आणि त्रिपुरासुरामध्ये भीषण युद्ध झाले. शंकराने युद्धाआधी प्रणम्य शिरसा देवम या मंत्राने गणपतीचं स्मरण केलं आणि फक्त एका बाणाने त्रिपुरासुराचा वध केला. ही घटना कार्तिक शुद्ध पौर्णिमेला घडली म्हणून त्या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. ज्या ठिकाणी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करण्याआधी प्रथम गणपतीची पूजा केली त्याच ठिकाणच्या गणपतीला पुढे जाऊन महागणपती हे नाव पडलं व ते गाव म्हणजे मणिपूर, जे आज रांजणगाव म्हणून प्रसिद्ध आहे. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की तुम्ही वेगवेगळी रूपं घेऊन तुमचे कार्य पार पाडा, फक्त त्यामागचा हेतू शुद्ध असावा व प्रारंभ गणपतीच्या नामस्मरणाने करावं.